MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
पत्नीच्या छळामुळे तलाठ्याने संपवलं आयुष्य. पती आणि पत्नीचे पवित्र नाते असते. या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना सध्या समाजात वाढताना दिसत आहे. अशा अनेक घटनांमुळे अंगावर शहारे येतात. त्यातच आता अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालय अंतर्गत कार्यरत तलाठी शिलानंद तेलगोटे यांची गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून तेल्हारा येथील असलेल्या MIDCमध्ये शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. व्हॉट्सअपवर ठेवलेलं स्टेटस जेव्हा चेक करण्यात आलं तेव्हा सारेच हादरले. पत्नीच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं स्टेटसमध्ये नमूद करण्यात आलं आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. पत्नीला मृत्यूनंतर आपला चेहरा पाहू न देण्याची विनंती देखील या स्टेटसमध्ये केलेली आहे. पत्नीने आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा या स्टेटसमध्ये आरोप करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती आपल्या मुलाच्या नावाने केली आहे. मी श्री शिलानंद माणिकराव तेलगुटे, वय वर्ष 39, राहणार तेल्हारा, शाहूनगर, गाडेगाव रोड, तेल्हारा. मी दिनांक 30 मार्च 2025 रोजी आत्महत्या करत आहे. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी प्रतिभा तेलगोटे ही असून ती मला खूप माझ्या मुलासमोर अश्लील शिव्या देते आणि मला वारंवार फाशी घे असं सांगते. माझे पैसे तिचा भाऊ श्री प्रवीण गायबोलेकडे असून त्यांना शेतीसाठी मी काही रक्कम दिली होती. सदर रक्कम मी तलाठ्याकडून काढली असून त्याची व्याजासह रक्कम देणे अपेक्षित आहे, कारण माझ्या पगारामधून ती रक्कम कट होत आहे. माझा मृत्यू झाल्यास माझी शेवटची इच्छा आहे की माझं पोस्टमॉर्टम होईल तेव्हा माझा चेहरा माझ्या पत्नीला दाखवू नये, कारण आज मी 5 दिवस झाले जेवण केलेलं नाही. माझ्या पत्नीला सोडून कोणीही पाहिलं तरी चालेल, कारण माझी पत्नी. अशा प्रकारचं शेवटचं व्हॉट्सअप स्टेटस त्यांनी ठेवले होते.